सैफ अली खानवरील हल्ल्याबाबत उपस्थित प्रश्न. सैफ अली खानला भारताच्या पटौडी संस्थानाचा नवाब मानले जाते, मग त्याच्या घराबाहेर कडेकोट सुरक्षा व्यवस्था का नव्हती? हल्ल्याच्या वेळी गेटवरील सुरक्षा रक्षक कुठे होते? हल्लेखोर घराच्या दरवाजापर्यंत कसा पोहोचला? सैफ अली खानला कराटेचे प्रशिक्षण असूनही सडपातळ दिसणाऱ्या हल्लेखोराचा प्रतिकार का करता आला नाही? हल्लेखोराने लोखंडी चाकूचा वापर करत सैफवर क्रूर हल्ला केला. सैफने त्याचा प्रतिकार का केला नाही किंवा हल्ला टाळण्याचा प्रयत्न का केला नाही? हल्ल्याच्या वेळी करीना कपूर सैफच्या शेजारी असल्याचे सांगितले जाते, मग बाकी कर्मचारी किंवा सुरक्षा यंत्रणा घटनास्थळी पोहोचण्यासाठी वेळ का लागला? सैफवर हल्ला झाल्यानंतर आरोपी सहजपणे पळून कसा गेला? सैफ अली खानने अनेक ॲक्शन सिनेमे केले असून लढाईचे दृश्य साकारले आहेत, तरीही वास्तविक परिस्थितीत त्याने कशामुळे बचाव करू शकला नाही? सैफ अली खानवरील हल्ल्याबाबत नागरिक सोशल मीडियाच्या माध्यमातून विविध प्रकारे प्रश्न निर्माण करीत आहेत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.